दिवस होता 6 डिसेंबर 1992. ठिकाण श्रीराम जन्मभूमी अयोध्या. या ठिकाणी लाखोंच्या संख्येने रामभक्त एकत्र जमले. त्यातील काही तरुण बाबरी मशिदीवर चढले. मशिदीवर भगवा ध्वज फडकवला आणि बघता बघता बाबरी मशिदीचा ढाचा पडला. या घटनेला आता 32 वर्ष पूर्ण होतील. हिंदू बांधवांचे बलिदान, कोर्टातला वाद आणि एवढ्या वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आता अयोध्येत श्रीराम मंदिराची उभारणी होत आहे. देशातील लाखो कारसेवकांच्या प्रयत्नांना लाभलेल्या यशानंतर राम मंदिराच्या उभारणीबाबत आता श्रेयवादाचे राजकारण सुरू आहे. या परिस्थितीत आठवण होते ती श्रीराम मंदिराच्या उभारणीमध्ये शिवसैनिकांनी दिलेल्या योगदानाची. आजवर वनवासात असलेले प्रभू श्रीराम अयोध्येतील भव्य राजमहालात विराजमान होणार आहे. राम मंदिराच्या लोकार्पणाचा हा भव्य दिव्य सोहळा बघण्यासाठी समस्त हिंदू बांधवांचे डोळे आतुरले आहेत. मात्र बाबरी मशिदीचा ढाचा पाडून त्या ठिकाणी श्रीरामाचे मंदिर उभारण्यामध्ये वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या सच्च्या शिवसैनिकांचा सिंहाचा वाटा होता. या धर्मकार्यात विशेष योगदान देण्यासाठी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते श्री मनोहर जोशी सच्च्या शिवसैनिकांची फौज घेऊन अयोध्येत गेले. यामध्ये मोरेश्वर सावे यांच्यासारखे असंख्य शिवसैनिक होते. स्वतःच्या जीवावर उदार होऊन बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनी ही हिंदुत्वाची लढाई लढली. वंदनीय बाळासाहेबांनी ढाचा पडणाऱ्या शिवसैनिकांप्रती अभिमान व्यक्त केला आणि बाबरी मशिदीचा ढाचा पाडण्याची जबाबदारी घेत लखनौ हायकोर्टात साक्ष दिली. बाबरी मशिदीचा ढाचा पाडल्यानंतर जेव्हा मुंबईसह महाराष्ट्रात हिंदू मुस्लिम दंगली उसळल्या होत्या, तेव्हा बाळासाहेबांनी शिवसैनिकांना भेकडांसारखे मरू नका, मर्दांसारखे लढा असं जाहीर आवाहन केलं होतं. बाळासाहेबांचे हे स्फूर्तिदायक शब्द ऐकून कित्येक शिवसैनिक हिंदूंच्या रक्षणासाठी रस्त्यावर उतरले होते. वंदनीय बाळासाहेबांचा शब्द आणि हिंदुत्वाचा मान राखण्यासाठी शिवसैनिकांनी जीवाची बाजी लावली. या शूरवीरांच्या विजयाचा जल्लोष अयोध्येसह संपूर्ण भारतात साजरा होत आहे.